अपघातांच्या वाढत्या घटनांमागे पोलीस आणि आरटीओ प्रशासनाची निष्काळजीपणा, जनतेत तीव्र नाराजी. राज्यात अपघातांच्या वाढत्या घटनांमुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी निर्माण झाली आहे. यामागे पोलीस प्रशासन, आरटीओ विभाग आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पीडब्ल्यूडी यांच्या निष्काळजी आणि हलगर्जी कारभारावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार अलीकडील एका गंभीर अपघाताच्या प्रकरणात ना आरटीओ अधिकारी घटनास्थळी पोहोचले, ना त्यांनी त्या ट्रॅव्हलच्या कागदपत्रांची पडताळणी केली. पॅसेंजरची नोंद, गाडीची तांत्रिक स्थिती तसेच रस्त्यांची दुरावस्था या कोणत्याही गोष्टींची पाहणी करण्यात आली नाही. नागरिकांचा सवाल असा आहे की आरटीओ विभाग फक्त रस्त्यावर गाड्या थांबवून चलन काढण्यासाठीच का सक्रिय असतो? शासनाच्या तिजोरीत महसूल भरण्याच्या नावाखाली आणि त्याचवेळी काही अधिकाऱ्यांचे स्वतःचे खिसे भरले जातात का? या सर्व प्रकाराने जनतेत संतापाची लाट पसरली आहे. वाहतूक पोलीस आणि पीडब्ल्यूडी विभाग यांच्यावरही निष्काळजीपणाचे आरोप आहेत. अपघात ज्या ठिकाणी झाला तेथील पोलीस ठाण्याच्या हद्दीत नियमित पेट्रोलिंग का झाले नाही? जर पेट्रोलिंग दरम्यान रोडवरील धक्कादायक परिस्थिती वेळेवर लक्षात आली असती तर कदाचित हे अनेक जीव वाचले असते. सामान्य नागरिक, वाहनधारक आणि प्रवासी यांना दररोज या हलगर्जीपणाचा फटका बसतो. चालकांचे जीव जात आहेत, प्रवाशांना प्राण गमवावे लागत आहेत आणि जबाबदार विभाग मात्र मौन बाळगून बसले आहेत. जनतेची आता ठाम मागणी आहे की परिवहन मंत्री आणि संबंधित विभागांनी या प्रकारांची गंभीर दखल घ्यावी, जबाबदार अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करावी. जनतेची आता ठाम मागणी आहे की परिवहन मंत्री आणि संबंधित विभागांनी या प्रकारांची गंभीर दखल घ्यावी, जबाबदार अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करावी आणि निष्काळजी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करावे. अन्यथा राज्यभरात याविरोधात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
नमस्कार, Maharashtra Police News चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्यासमोर जे अपघात झालेला आहे तुम्ही पाहता, या अगोदर 4 दिवसा अगोदरच सरकारी बांधकाम विभाग पुसद तालुक्याच्या PWD ऑफिसला सूचना दिली होती, माहिती दिली होती की माझ्या ट्रॅव्हलच्या व संघटनेच्या ड्रायव्हरांना वारंवार याचा त्रास होत आहे की अपघाताला बळी पडत आहे. आणि आज हा ट्रॅव्हल्सचा किती मोठा अपघात झालेला आहे, याच्यात जीवितहानी झाली, कशी हानी झाली, काय झाली की आता शासन तपासणार आणि यायला कोण जबाबदार आहे? PWD office जबाबदार आहे, RTO office जबाबदार आहे, परिवहन विभाग जबाबदार आहे की ट्रान्सपोर्ट विभाग जबाबदार आहे, की जे आपले कर्मचारी या क्षेत्रामध्ये ट्रॅफिक पोलीस असो व इतर कुठल्याही क्षेत्रातले असो, याला कोण जबाबदार आहे? इतका रात्रंदिवसाचा एवढा मोठा वाहतुकीचा रस्ता आहे. रात्रंदिवस ट्रक, ट्रॅव्हल्स, ST बस, सर्व छोट्या मोठ्या गाड्या भरपूर प्रमाणात चालतात आणि हा रोडची लांबी पहा, 15 फूट आहे फक्त. याची मर्यादा पाहिजे 30 फुटाची. एक वाहन तिकडून आलं पाहिजे, एक वाहन इकडून गेलं पाहिजे. आणि या संदर्भामध्ये PWD ऑफिसला वारंवार अर्ज निवेदन देऊनही सुद्धा लोकांच्या आणि नागरिकांच्या जीवासंग खिलवाड करता याला प्रशासन किती बेजबाबदार म्हणायचं ते पहा तुम्ही सगळ्या डोळ्याने. आज जर याच्यामध्ये जर कोणाच्या जीवाला जर हानी झाली असेल, याला जबाबदार कोण आहे याची तपासणी झाली पाहिजे. आणि जे काही कर्मचारी याच्यामध्ये कार्यदोषित आहेत याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे, त्याला निलंबित झालं पाहिजे आणि 7 वर्षाची शिक्षा झाली पाहिजे अशी नागरिकांची मान्यता आहे. असे अपघात किती झाले असतील या अगोदर ट्रकचे याचे त्याचे माझ्या संघटनेच्या चालक वाहन संघटनेच्या 2 गाड्यांचे अपघात झाले, त्यांना कडक वॉर्निंग दिली होती की तुम्ही रस्ता दुरुस्ती करा, मोठा करा, पण त्यांनी निष्काळजीपणा केला आणि दुर्लक्ष केलं. हे जे अपघात झालेला आहे सामान्य जनतेच्या आणि इथून चालणाऱ्या जे काही प्रवासी आहेत त्यांच्या जीवावर बीतत आहे. याला जबाबदार कोण? RTO office, PWD office, परिवहन मंत्री, परिवहन विभाग व हे ट्रान्सपोर्टवाले का कोण इतर, याला जबाबदार कोण आहे याची माहिती शासनाने जनतेला द्यावी आणि तात्काळ द्यावी. याच्या जे कोणी दोषी आहे त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे.